नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे की संडे फंडे वार म्हणून सर्वजण इथे ग्राउंडमध्ये आलेले असतात आणि गेम सुरू झालेले असतात. तर संडेला बॅडमिंटनचा यांची मॅच झालेली असते. त्यामध्ये आता माई आणि नाना खेळत असतात. तर माईंनी चांगला शॉट मारल्यामुळे नानांना काही मारता येत नाही आणि नानांकडनं कॉक खाली पडतो. तर आता नाना आणि माईंचा गेम बघून इथे ऋषिकेश जानकीला खूप आनंद होतात आणि ते दोघं एकमेकांना हाय फाय देतात. आता यानंतर लगेच दुसरी मॅच सुरू होणार असते, म्हणून लगेच जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या चल आता ह्या दोन पुरुषांना आपण दाखवून देऊ की बायकाही काही कमी नसतात. आणि मग जानकी असं बोलल्यावरती ऐश्वर्या पण जानकीला हो म्हणते आणि जानकी आणि ऐश्वर्या दोघीही मैदानात उतरतात आणि त्यांच्यासमोर ऋषिकेश आणि सारंगही खेळायला तयार असतात. ऋषिकेशलाही खूप आनंद झालेला असतो आणि मग ते दोघंही इथे खेळायला सुरुवात करतात. आता जानकी आणि ऋषिकेश समोरासमोर असतात आणि सारंग आणि ऐश्वर्याही समोरासमोर असतात. आता जानकी आणि ऐश्वर्या खेळायला सुरुवात करतात. जानकी बॅडमिंटन खेळतच असते तर ऐश्वर्या मुद्दामच तिला पाय अडवून पाडण्याचा प्रयत्न करते, मात्र स्वतःच पाय मुरगळून खाली पडते. आता ऐश्वर्याच्या पायाला जानकी मलम लावून देत असते. आता हे बघून जानकी लगेच ऐश्वर्याला मुद्दामच बोलते की बघितलं ना वहिनी, वेळ बदलायला काही वेळ नशीब बदलायला काही वेळ लागत नाही. त्यावरती जानकी तिच्याकडे बघते आणि मग ऐश्वर्या लगे म्हणते की काल हाच हात तुमचा माझ्यावरती उचलला होता ना, तोच हात आज माझे पाय दाबतोय, माझ्या पायाला मलम लावतोय. हे ऐकल्यावरती मात्र जानकीला खूप वाईट वाटतं आणि ऐश्वर्या जानकीकडे एकटक बघत असते. आता याला प्रतिउत्तर म्हणून जानकी काय करेल हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. परत भेटू, धन्यवाद.